या सगळ्या प्रकरण केलेली आहे काय तुमचं म्हणणं आहे निश्चितपणानं चौकशी व्हावी आणि त्याच्यामध्ये सत्य अस शासनानं दिलेला दिली जो विकास कामावरती खर्च होतो का ते पाहण्याचं काम समितीचं आहे सदस्यांचं आहे जे कोण याच्यामध्ये असतील त्यांची चौकशी होईल आता काही शिक्षण आता आम्ही तर काही बघितलं नाही मी बघता आम्ही कसं सांगायचं ठेवलं ते आम्ही मी बघितलं तर सांगितलं असतं ते ठेवलेलं होतं कुठं होतं कसं होतं आता कुणी ठेवलं कुणी बघितलं त्याला विचारायला पाहिजे नेमकं आहे काय परंतु भाऊ जर समितीसाठी असतं आमच्याकडे ते आलं असतं तर आम्ही सांगितलं असतं की बाबा आलं आमच्याकडे आरोप करणाऱ्यांनी ते सिद्ध करावं दाखवावं तिथं कुणी दिलं कुणी घेतलं घेणारा देणारा बघणारा त्याची चौकशी होईल त्यातनं चौकशीचं काय आहे ते बाहेर अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा